कुंभली यात्रेतील दुर्गाबाईचा डोह येथे एक दिवसीय प्रबोधन शिबिर. अनिसचे तीस लाख रुपयाचे आवाहन अंगात येणाऱ्या देव्यांनी जिंकले नाही. कुंभली यात्रेतील दुर्गाबाईचा डोह येथे देव अंगात येणाऱ्या देव्या नाचत गाजत येत असताना त्यांना अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तीस लाख रुपयाची आव्हान देण्यात आले, तरी पण कोणी जिंकले नाही. या प्रसंगी नायब तहसीलदार जयश्री रंगारी, महाराष्ट्र प्रदेश संघटक हरिभाऊ पातोडे, भंडारा जिल्हा संघटक डी जी रंगारी, रत्नाकर तिडके, जिल्हाध्यक्ष मदन बांडेबुचे, राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ येवले, माजी सभापती रेखा वासनिक, सामाजिक कार्यकर्ते चुन्नीलाल वासनिक, डॉक्टर अशोक कापगते, राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे कल्पना पथे, गयाचंद जांभूळकर, मूलचंद कुकडे, प्रबोधनकार तनुजा नागदेवे, कव्वाल मनोज कोटांगले इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. प्रबोधन कार्यक्रमात प्रयोगासहित मार्गदर्शन करण्यात आले. अंगात देवे आणणाऱ्या महिलांना आव्हान देण्यात आले. पाण्याचे रूपांतर रक्तात करून दाखवा, तसेच भाजला पापड मंत्राने फोडून दाखवा, मंत्राने आमचा माईक बंद करून दाखवा व तीस लाख रुपये मिळवा असेही आव्हान देण्यात आले. हजारो लोकांनी या प्रबोधनाचा लाभ घेतला. या कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता साकोली अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांनी खूप मेहनत केली.
तो प्रॅक्टिकल करतोय, हात चलाखी करतोय. खरा म्हणजे तो हात चलाखी करतोय. तो किंद्रीवाला किती शिकला असतो तो किंद्रीवाला, समजलं का? दारोदार जाऊन तो पोट भरतोय. आम्ही ग्रॅज्युएट आहोत, दहावी आहोत, बारावी आहोत, नोकरीला आहोत, समजलं का? चांगले चांगले ऑफिसर लोक याच्यामध्ये फसलेले आहेत. एका माझ्या शाळेमध्ये एक टीचर आहे, हाच प्रयोग करून दिला तिला, हाच प्रयोग करून दिला आमच्या शाळेमधल्या एका टीचरला. पाच हजार रुपये दक्षिणा घेतली, पाच हजार रुपये दक्षिणा घेतली. तिलाही माहित नाही, ती बदलून आमच्या शाळेमध्ये आली. मग मी हा प्रयोग जेव्हा विद्यार्थ्यांसमोर करून दाखवला तेव्हा ती चकित राहिली, सर माझे पाच हजार रुपये गेले म्हणे, माझे पाच हजार रुपये गेले म्हणे. मित्रांनो हे बघा, तर हे कसं होते. संकल्प पेटो.
तर ही अगरबत्ती मित्रांनो आपण पेटवलेली आहे, ही बघा. त्याच्यानंतर मी या ठिकाणी खोचत आहे. हा भारलेला पाणी मी या ठिकाणी टाकत आहे. या दिशेला आपण टोचलेली आहे, ती मागच्या दिशेला टोचलेली आहे. आणि आता तिची हळूहळू जी गती आहे ती गती आता या बाजूला येत आहे. संकल्प, तुझ्यावर जादूटोणा करणाऱ्याचं घर या बाजूला आहे, या बाजूला आहे. आपण या बाजूला ती खोचली होती, ती या बाजूला गेलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तो आपली मानसिकता करतोय आणि आपल्याला चुतिया बनवतोय. आणि म्हणून चुतिया कधी बनवू नका. बरेच प्रयोग आहेत, सादर करणारे खूप लोक आहेत. शेवटचा प्रयोग मी तुम्हाला करून दाखवतोय. जे बागेश्वर महाराज जो पर्ची.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.